येतो. माझ्या बहिणींनो, आजही तुमच्या बाळपणाची रात्र आठवून पहा. संध्याकाळी साडेदहाचा सुमार होता आणि वडील मात्र बाहेरच्या दालनात धावत आले. वडिलांनी खऱ्या अर्थानं आई बाहेरच्या दालनात धावत आली. आईने नवऱ्याकडे पाहिलं आणि उतरले, अहो खऱ्या अर्थानं पोरीचं पोट दुखतंय. बाप चढदिशी उठला. सायकल असेल, मोटरसायकल असेल, त्या बापानं घेतली, धावत दवाखान्यापर्यंत पोहोचला. माझ्या बहिणींना आजही ती रात्र आठवून पहा. व दव- तुमचं माझं गाव म्हणजे आडबाजूला असणार, दहा नंतर स्मशान शांत असणार, दवाखाना बंद होता. आमच्या शेतकरी बापानं दरवाजा थाप टाकली, डॉक्टर साहेब उठा, उठा डॉक्टर साहेब उठा, पोरीचं पोट दुखतंय हो. पाच मिनिटांचा वेळ निघून गेला. डॉक्टरांनी दरवाजा उघडला आणि आमच्या शेतकरी बापानं हात जोडून सांगितले, डॉक्टर साहेब फक्त दोन मिनिटं बाहेर जाऊन लेकीला घेऊन येतो. बाप बाहेर आला, तुम्हाला आणि तुमच्या आईला बरोबर घेतलं, दवाखान्याच्या आत आला. अरे ओपीडीच्या आत जाताना मुलीला वेदनेची किंचाळी आली. ती किंचाळी आईनं ऐकली. आईच्या डोळ्यातून खळखळा अश्रू उघडले. जगानं मात्र दरवाजात उभा असणारा बाप पाहिला. जगाला हा बाप निष्ठुर वाटला, पण त्यावेळेस तो बाप मात्र काळजातून रडत होता. म्हणून तर जगाला खऱ्या अर्थानं तो दिसत नव्हता. कारण इथं बसलेल्या प्रत्येकानं आपल्या आईला कधी ना कधी तर रडताना पाहिलंय, पण इथं बसलेला असा एकही नाही हो ज्यानं स्वतःच्या वडिलांना आजपर्यंत कधी हमसून रडताना पाहिलंय. अरे हा बाप रडला नाही असं नाही, स्वतःची आई गेली, खांद्यावर तिरडी होती, पण तरी त्या बापाच्या डोळ्यात पाणी नव्हतं. का? कारण त्याला आपल्या बहिणींचा आधार व्हायचं होतं. अरे स्वतःचा बाप गेला, हातात मडकं होतं, तरी त्या बापाच्या डोळ्यात पाणी नव्हतं. का? कारण त्याला आपल्या भावंडांचा आधार व्हायचं होतं. स्वतःची बायको जरी तारुण्यात गेली तरी त्या बापा रडायची परवानगी नसते. का? कारण त्याला आपल्या लेकरांचा आधार व्हायचं असतं. अरे स्वतःचा लेकरू जरी बापाच्या खांद्यावर आलं तरी बापाला रडायची परवानगी नाही. का? कारण त्याला कुटुंबाचा कणा व्हायचं असतं. आईला डोळे जसे डोळ्यांच्या जागेवर दिलेत ना, तसे आमच्या शेतकरी बापालाही परमात्म्याने डोळे डोळ्यांच्या जागेवर दिले, पण आईला रडायची परवानगी परमात्म्याने डोळ्यातून दिली. तसे आमच्या पित्याला मात्र डोळ्यातून रडायची परवानगी परमात्म्याने दिलीच नाही. म्हणून बाप जेव्हा जेव्हा रडलाय काळजातून रडलाय, म्हणून तर जगाला दिसलाच नाही. म्हणून तर बाप मायेचा सागर असा कुठलाच कवी कधी म्हटला नाही. वेळ अधिक झालाय, शेवटच्या तीनच मुद्द्यांकडे येतो. माझ्या बहिणींना आजही बाळपणाची रात्र आठवा. सकाळी पावणे पाचचा सुमार होता, तुम्ही शुद्धीवर आलात. तुम्ही शुद्धीवर आलात ना, तेव्हा तुमच्या डाव्या बाजूला पाळण्यात तुमचं गोंडस लेकरू होतं, तर उजव्या बाजूला खुर्चीवर तुमची आई बसलेली होती. सात वाजेपर्यंत तुमचा नवरा पेढा आणि बर्फीचा बॉक्स घेऊन दवाखान्यात आला होता. साडे दहा वाजेपर्यंत तुमचे सासू सासरे दवाखान्यात होते. दुपारी दीड वाजेपर्यंत तुमची बहीण तुम्हाला भेटायला आली होती. पण या जगातला एक व्यक्ती असा होता ज्याचं दर्शन तुम्ही बाळंत झाल्यानंतर तुम्हाला सात तासानंतर झालं, आणि तो म्हणजे तुमचा शेतकरी बाप होता. कारण येणारा प्रत्येक जण तुमच्या तोंडात पेढा आणि बर्फी घालत होता, पण त्या दिवशी हॉस्पिटलचे पन्नास हजार भरल्याशिवाय तुम्हाला खऱ्या अर्थानं डिस्चार्ज मिळणार नव्हता. म्हणून तर भर उन्हा पावसामध्ये तो बाप मात्र अनेकांचे उंबरठे झिजून अनेकांच्या पायी पडत होता. पण खऱ्या अर्थानं तो बाप हॉस्पिटलपर्यंत आला ना, आईला माहीत नव्हतं. आई उतरल्या, अहो कुठं होतात, तुम्हाला कळालं, तुम्ही बाबा झालात. माझ्या बहिणींनो कधीच नाही.
पण त्या दिवशी पहिल्यांदा तो बाप मात्र हॉस्पिटलच्या पायरीवर बसून हमसून रडला. यासाठी नाही की दोन टक्क्यांना पैसे आणलेत, दोन महिन्यात माघारी द्यायचे म्हणून या बापाच्या डोळ्यात एकही अश्रू नव्हता हो. पण देवा तुझे लाख उपकार झाले, माझ्या लेकराचं बाळपण सुखरूप झालं म्हणून त्या बापाच्या डोळ्यातून उघडते आनंद अश्रू होते. पण ओपीडीच्या बाहेर येऊन आम्ही ते पाहिलेच नाही. आमचा बाप म्हणजे पिता आम्हाला कधी कळालाच नाही. आजही तुमच्या लग्नाच्या आदली रात्र आठवून पहा. तुमच्या घरी तुमच्या अनेक मैत्रिणी आल्या होत्या. हातावर मेहंदी काढायचं काम चालू होतं आणि मैत्रिणींच्या गराड्यामध्ये तुम्ही तुमच्या उद्याच्या प्रपंचाची स्वप्न रेखाटत होतात. पण त्याच वेळी आतल्या खोलीतून तुमच्या आईची नजर तुमच्यावर गेली आणि एकाच वेळी हजारो विंचवानी डंख करावा असं यातनांचं काहूर तुमच्या आईच्या अंतकरणात निर्माण झालं. शेवटी न राहून ती माऊली तुमच्या जवळ धावत आली. तुमच्या मैत्रिणींचा गराडा तिनं बाजूला केला आणि तुमच्या गळ्यात पडून त्या रात्री ती लहान लेकरासारखा हमसून रडू लागली. त्या आई तुम्हाला सांगत होती, बाळा माझ्या जगण्याचा आधार तू, बाळा माझ्या जगण्याचा श्वास तू, पण लेकरा उद्यापासून या घराचा वासा तुला दिसणार नाही बाळा. उद्यापासून माझ्या शेजारची उशी पोरकी होईल बाळा. उद्यापासून माझं लेकरू कायमचं माझ्यासाठी पाहुणं होईल बाळा. आणि तुमच्या गळ्यात पडून लहान लेकरासारखं रडू लागली. माझ्या बहिणींना आजही आठवा, तुमच्या जीवनात पहिल्यांदा आज तुम्ही तुमच्या हातावर काढलेल्या मेहंदीला साखर पाणी लावायची गरज पडलीच नाही, कारण तुमच्या आईच्या डोळ्यातल्या अश्रूंनी तुमची मेहंदी ओली चिंब झाली होती. पण वीस मिनिटं निघून गेली आणि शेवटी मुलीनंच विचारलं, आई अगं उद्या मी जाणार, तुझ्या डोळ्यातले आसव थांबत नाही. पण बाबा ते तर बाहेर मांडव बांधतायत ग, त्यांना काहीच वाटत नाही का? माझ्या बहिणींना आजही आठवा, रात्री साडेदहाची वेळ होती. मुलगी अंगणामध्ये धावत आली, वडिलांचे खांदे घट्ट पकडल्याने विचारलं, बाबा उद्या मी जाणार, तुम्हाला काहीच वाटत नाही? माझ्या बहिणींना आजही आठवा, तुमच्या वडिलांनी शांतपणे तुमच्या डोक्यावर हात ठेवला आणि सांगितलं, बाळा जा लवकर आवरून तुम्ही झोपून घ्या, उद्या सकाळी लवकर उठायचंय, संध्याकाळी वरात असेल, परवा जेजुरीला जाणं होईल, दोन तीन दिवस जागृतीमुळे पित्तवून आजारी पडशाल बरं, जा लवकर तुम्ही झोपून घ्या. एवढंच तो बाप बोलला. अंधारात उठून गेला, जगानं दुरून पाहिला, जगाला निष्ठुर वाटला. पण त्या रात्री माझ्या बहिणीन तो बाप मात्र तुमच्या घराच्या मागच्या भिंतीला टेकून माझं काळीज माझं लेकरू कायमचं जाणार म्हणून गुडघ्यात डोकं घालून पहाटेच्या सहा वाजेपर्यंत रडत राहिला. पण अंधारात रडणारा बाप मात्र मागच्या भिंतीकडे जाऊन आम्ही पाहिला नाही. आमचा बाप म्हणजे पिता आम्हाला खऱ्या अर्थानं कळालाच नाही. आजही तुम्ही तुमच्या माहेरी फोन करता ना, तुमच्या वडिलांच्या हातात मोबाईल असतो, तुमचं नाव वाचलं की वडील फक्त हिरवं बटन दाबतात, पण तुमच्याशी एकही शब्द न बोलता सरळ फोन तुमच्या आईकडे देतात. आणि प्रत्येक वेळेस फोन केल्यावर तुमच्या आईला तुमचा एकच प्रश्न असतो, आई अगं बाबा कुठं आहे? त्यांना नाही बोलायचं. आणि ठरल्याप्रमाणे तुमच्या आई तुम्हाला एकच उत्तर देते, तुला तर माहिती ना बाळा, ते कधी फोन बोलतात, पण फोन ठेवल्याबरोबर कसं आहे ग माझं सोनूलं हे विचारणारा तो बाप असतो, तो पिता असतो. जोपर्यंत कुटुंबात असतो कुटुंबाला वटवृक्षाचा आधार असतो.
ज्या दिवशी तो कुटुंबातून हरवतो त्या दिवशी आयुष्याला विरानपण येतं. आज या कुटुंबामध्ये खऱ्या अर्थानं बाबांच्या रूपानं हा वटवृक्ष कोसळल्यानं झालेलं दुःख शब्दांमध्ये व्यक्त होणार नाही. दयाघना परमेश्वराला एकच विनंती करूयात, हे दयाघना परमेश्वरा, वाटीभर दूध मागणाऱ्या उपमन्यूला तू समुद्र भरून दूध दिलंस, वडिलांची मांडी मागण्या ध्रुवाला तू आढळस्थान दिलं, त्याप्रमाणे खऱ्या अर्थानं बाबांनाही तुझ्या चरणावर अखंड अशी जागा दे, ही परमात्म्याच्या चरणावर या ठिकाणी प्रार्थना करूयात. एकदा प्रेमानं भजन करूयात.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
विठोबा।